तिकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेची टोलवसुली बंद करण्याची मागणी होत असतानाच आठ पदरी रस्त्याची घोषणा करून सरकारनं टोल माफीला वाटाण्याच्या अक्षता लावल्यात. लोणावळा ते खोपोली एक्झिट हा टप्पा आठ पदरी होणार आहे, तर खालापूर फूड मॉल ते खोपोली इंटरचेंज पर्यंतचा रस्ता एलिव्हेटेड पद्धतीनं बांधला जाणार आहे. मंत्रिमंडळाच्या पायाभूत सुविधा समितीनं दोन हजार पंधरामध्ये या निर्णयाला मान्यता दिली होती, ज्याचा अध्यादेश आज काढण्यात आलाय. त्यामुळे रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असताना टोलवसुली तातडीनं बंद करावी अशी मागणी विवेक वेलणकर सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी केली आहे. तसं पत्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलंय.
जुनाची वसुली दोन हजार चार ते मार्च दोन हजार एकोणीस अठ्ठावीसशे एकोणसत्तर कोटी रुपयाची वसुली कॉन्ट्रॅक्ट प्रमाणे होणं अपेक्षित आहे. त्यातले आज अखेर अठ्ठावीसशे बारा कोटी रुपयांची वसुली पूर्ण झालेली आहे आणि जवळपास अडीच वर्ष अगोदर जवळपास सातशे कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरला एक्स्ट्रा मिळालेले आहेत. आणि हे जे काही नवीन प्रपोजल आहे तीन हजार कोटीचं, ते दोन हजार तीस साल उजाडणार आहे ते व्हायला. मग ते पूर्ण झाल्यानंतर तेव्हा टोल लावायचा का नाही ह्या त्यावेळच्या पॉलिसीप्रमाणे ठरवा, पण आज तरी एक्सप्रेसवेची टोल वसुली तातडीने बंद करा.